नमस्ते मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या 8 ऑगस्टच्या होणाऱ्या महा एपिसोडच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता इकडे ऐश्वर्याने ठरवलेलं असे की आईंच्या मनामध्ये तिने विष पेरावं म्हणून. आता तेव्हा आता आई येतात तेव्हा आता ऐश्वर्या आपल्या मोबाईलमधला व्हिडिओ ती आता आईंना दाखवत म्हणते की हे बघा आई, ऋषिकेश भाऊजी सारंगबरोबर कसा बिहेवियर करत आहे आणि त्यांना एकदम सावत्र भाऊ असल्याची ट्रीटमेंट देत आहे आणि त्यांची बघा सारंगची कशी हालत करून टाकली आहे ते. तेव्हा आता हे आता सर्व व्हिडिओ बघितल्याच्या नंतर आता आईंना खूपच दुःख हे वाटत असते. आता दुसऱ्या दिवशी जेव्हा आता जानकी वहिनी जेव्हा किचनमध्ये येतात तेव्हा आता तिथे आई असतात. तेव्हा आता जानकी वहिनी आईंना म्हणत असते की आई, तुम्ही सारंग भाऊजीसाठी चेअर पाठवली होती का? तेव्हा तिथे आजी येतात आणि त्या आता जानकी वहिनींना म्हणतात की हो, पाठवली होती. आणि इथे ऋषिकेश जेव्हा सारंगला सावत्र भाऊ असल्यासारखं त्याला ट्रीट करते, तर आता आम्ही काय करायचं आणि त्यांनी असं करते म्हणूनच चेअर मागवलेली आहे. तेव्हा आता जानकी वहिनी आता आईंना म्हणत असते की आई, आपण सर्व एक समान आहोत ना, तर मग असं का बरं करत आहात आणि आपण सगळे तर एक आहोत, असं आता जानकी आता आईंना म्हणत असते. तेव्हा ती बरोबर आहे ना आई, असं म्हणत असते. तेव्हा आता आईच्या तोंडामधून काहीही शब्द येत नाही आणि तिथून आता आजी आणि आई या निघून चालल्या जातात. तेव्हा आता जानकी वहिनी आता इकडे विचारच करत बसल्या असतात. आता मित्रांनो, ते येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय काय घडणार हे पाहणं तर रंजक असणार आहे. तर बघत राहा घरोघरी मातीच्या चुली आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.